मामांना फसून ही जमीन त्यांना मुली होत्या, धमक्या देऊन नावावर करून घेतली. त्यांना ते खरेदी खत काय केलेलं हेच कळलं नाही. नंतर वाचल्यावर कळलं का यांनी खरेदी करून घेतली दहा हजार रुपये मध्ये. अं, ते म्हणे दहा हजार रुपये देतो, आम्हाला वाट लागली म्हणून ते क क- वाटाचं चालू होतं, त्याच्यामध्येच ही खरेदी खत करून घेतलेलं ते त्यांना कल्पनाच नाही.
गट नंबर का गट नंबर बरं, कोणत्या गावाचं प्रकरण आहे ना?
गट नंबर बावन्न. हे का राहणार चंप नाही.
गाव कोणतं आहे गाव?
अहो, चेंडूफळमध्ये आहे, पण अं, त्याचा शिवार आहे ना तालुका,
नेवरगाव.
बरे, ही जागा जी काय नाव आहे आरोपीचं?
त्याच्याच ताब्यात आहे. त्यांनी पूर्ण कब्जा केला.
काय नाव आहे आरोपीचं?
नाव
विजय भाऊसाहेब वाळे.
बरं.
ती जमीन त्यांनी फसवणुकीन घेतलेली ना आमच्या वडिलांकडून धमक्या देऊन, तर आमची जमीन आम्हाला परत द्यावा.
बरं, किती एकर जमीन आहे तुमची?
आम्हाला नाही जमीन.
अच्छा, आणि
आम्हाला घर सोडून निघून जा म्हणजे माझे आई वडील म्हातारे भांडणं करते, हादा हाणामारी करून अन घर सोडून निघून जा म्हणजे.
आमच्या सह्या वगैरे नाही घेतानी आमची जडी जमीन हटकून घेतली त्यांनी. धमक्या देतात.
आमचे पाचही जणींचे सह्या नाही त्याच्यावर.
आईची बी नाही आई आईची पण सही नाही आहे, काहीच नाही आहे. वडिलांना फसवलं त्यांनी.
चौघी बहिणी आणि आईची सही नाही.
वडील हयात आहे का तुमचे?
आहे पण आजारी आमचे वडील.
नाही ना, खूप म्हातारे आहे, आजारी आहे, त्यांना बीपी आहे, शुगर आहे, त्याच्यामुळे ते नाही येऊ शकत इकडं.